नमस्कार, माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मी आज गूळ वापरून एकदम पौष्टिक असे बिस्किट बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथं ही एक वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी तीळ घेतले, एक वाटी खजूर घेतला आहे. हा खजूर बी काढून घेतलेला आहे. बाजारामध्ये बी काढलेला मिळतो, नाही तर मग तुम्ही घरी आल्यानंतर त्याचे बिया काढून एक वाटी घ्यायचा. शेंगदाणे घेतात अर्धी वाटी, मैदा 2 वाटी घ्यायचा आहे. तर ही एक वाटी अशी सपाट भरून घ्यायची आणि अशीच ही वाटी मी भरून घेतलेली, हलके हातानं अशी सपाट भरून घ्यायची. आणि एक वाटी हे वितळवलेलं तूप घेतले. त्याच वाटीने मोजून हे अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आणि 2 चमचे रवा. सुरुवातीला अगोदर आपल्याला हे खजूर किसून घ्यायचे चांगले बारीक किसणीने आणि शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा जाडसर असा. तर मी अगोदर हे खजूर किसून घेते. त्या किसणीने किसायचा, एकदम बारीक किसणीने, नाही तर तुम्ही मिक्सरलाही पूर्ण बारीक करून घेऊ शकता. शेंगदाण्याचं कूट मी करून घेतलेले, असं जाडसर करून घ्यायचं. आता आपल्याला गूळ, तूप आणि खजूर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे फिरवून घ्यायचं थोडंसं. वाटून झालेलं आहे आपलं. आता ह्याला हे आपल्याला एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं. हे आपलं काढून झाले. हे वाटताना तूप थोडंसं कोमटच ठेवायचं, जास्त गरम पण नाही आणि एकदम थंड पण नाही. थंड जर तूप झालं तर ते थिजतं, वाटताना एकदम जास्त चिकट गोळा होतो, त्याच्यामुळे थोडंसं कोमट तूप ठेवायचं. तर याच्यामध्ये आपल्याला मैदा टाकून घ्यायचा. हा 2 वाट्या मैदा, हे अर्धी वाटी डाळीचं पीठ, हे अर्धी वाटी शेंगदाण्याची भरड. याच्याऐवजी तुम्ही काजू बदामाची भरडे वापरू शकता. हा 2 चमचे रवा, आणि हे आपली अर्धी वाटी तीळ. तीळ भाजून घ्या, कच्चे घ्या, तुम्हाला जसे आवडतील तसे. हे मी कच्चेच टाकलेले आहेत, कारण आपल्याला बिस्किट भाजायचे त्याच्यामुळं ते भाजले जातात. ही थोडी जायफळ आणि विलायची पूड टाकायची. हे आपल्याला चांगलं तर मळून घ्यायचं. त्याआधी आपल्याला कुकर गरम करायला ठेवायचा आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ टाकले गुळात आणि आता आपल्याला ही शिट्टी काढायची आणि झाकण लावून कुकर एक 15-20 मिनिटं आपल्याला गरम होऊन द्यायचा आहे. गॅस मंद ठेवायचा. पीठ शेवटी मळताना जर थोडं कोरडं वाटलं तर आणखी 1-2 चमचे तूप गरम करून टाकायचं. हे पहा आता चांगलं मळून झाले. थोडंसं फक्त आपल्याला गोळा होणं बाकी आहे, मग थोडं तूप टाकायचं आपल्याला एक चमच्यावर. असं चांगलं मळून घ्यायचं आपल्याला नंतर पण.
याचं आपल्याला असं नानकेटसारखं बिस्किट करता आलं पाहिजे. जर नसलं वळत तुम्हाला नीट व्यवस्थित तर आणखी एक चमचा तूप टाकायचा. हे पहा, मस्तपैकी येते याचं बिस्किट करायला. याची आपल्याला अशी गोल बिस्किटं तयार करून घ्यायची. त्याच्यात थोडी आपल्याला डिझाईन काढायची. गोल करा किंवा चौकोनी करा, तुम्हाला जसं आवडेल तसं. यांच्यावरती आपल्याला एक काजू चिटकून घ्यायचा. नाही तर हे पहा, असे चौकोनी करा. तुम्हाला जसे आवडेल तसे. यावरती पण आपल्याला एक काजू लावून घ्यायचा. आता आपल्याला असे काही चौकोनी काही गोल तयार करणार आहे मी. आता ही बिस्किट करून तयार आहेत आपली. आता आपल्याला ही कुकरमध्ये भाजून घ्यायची. तर ही भांड्यामध्ये ठेवायची आपल्याला. भांड्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. आता हे बिस्किट त्यामध्ये ठेवायचे. थोडं अंतर ठेवून ठेवायचे, कारण हे फुगतात परत थोडे थोडे, मग एकमेकाला चिटकतात. त्याच्यामुळे थोडे अंतर ठेवून ठेवायचे. हे पहा, असे ठेवायचे. आता आपल्याला ते दुसऱ्या भांड्यात बी ठेवून घ्यायचे. हे बिस्किट एकदम मस्त पौष्टिक आहेत. डायबिटीसच्या माणसाला सुद्धा, पेशंटला सुद्धा जमतील, कारण यामध्ये आपण साखर घातलेली नाही, गूळ वापरलेला आहे, खजूर वापरलेली. लहान मुलांना दुपारी डब्यात देण्यासाठी ते एकदम मस्त अशी रेसिपी आहे. आता हे आपल्याला अर्धा तास कुकरमध्ये बेक करून घ्यायचे.
कुकर आपला आता भरपूर तापलेला आहे. बरोबर 20 मिनिटं कुकर तापू दिलाय. आणि झाकणाची रिंग राहू द्यायची आणि शिट्टी काढून टाकायची. मंद गॅसवर बरोबर आपल्याला आता 30 मिनिटे हे बिस्किट भाजून द्यायचे. बरोबर 30 मिनिटे झालेत. आता आपल्याला पाहायचं बिस्किट भाजलेत का. अगोदर खालची भाजतात, कारण खालच्या डब्याला उष्णता जास्त मिळते. आपल्याला सुरीच्या साहाय्याने पाहायचं खाली भाजले का खालची बाजू. हे पहा, मस्त चॉकलेटी कलर आलेला आहे, त्याच्यामुळे हे खालचे बिस्किट भाजलेत. आता आपल्याला काय करायचं, वरची बिस्किटं कमी भाजतात कारण त्याला उष्णता कमी मिळते. आता आपल्याला हा वरती जो डबा होता तो आणखी 10 मिनिटं ठेवायचा. कुकर जर बरोबर जास्त तापला तर बरोबर अर्ध्या तासात भाजते, पण थोडासा जर कमी तापला तर थोडं 5-10 मिनिटं आणखी वेळ जास्त लागतो. आता आणखी याला 10 मिनिटं आपल्याला भाजून द्यायचं आहे. आता हे बिस्किट आपल्याला 10 मिनिटं डब्यातच थंड होऊ द्यायचे आणि मग आपल्याला काढून घ्यायचे. 10 मिनिटं झालेत, आपण पाहू भाजले का. हे थोडे अजून कमी इथं. आपण काय करायचं, गरम कुकरमध्ये 10 मिनिटं ठेवायचे. थोडे कमी आहेत. आता गॅस बंद करायचा आणि ह्या गरम कुकरमध्येच भाजू द्यायचे 10 मिनिटं. हे बिस्किट थंड झालेत. हे पहा, मस्त भाजलेत चॉकलेटी रंगावर.
चहाबरोबरही तुम्ही हे बिस्किट खाऊ शकता. आता हे थंड झाले पूर्ण. हे पहा, मस्त भाजलेत हे पण. मस्त आहे हे बिस्किटे, नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.